Shree Swami Samarth Swamivichar या चॅनलमध्ये सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आजच्या या व्हिडिओद्वारे आपण घटस्थापना किंवा नवरात्रोत्सव याविषयी माहिती पाहणार आहोत. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर करा, समोरील बेल आयकॉन प्रेस करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मंडळी, आश्विन शुद्ध प्रतिपदा ते नवमीपर्यंत नऊ दिवस होतात, यालाच नवरात्र म्हणतात. प्रतिपदेला देवीच्या देवळात तसेच घरात घटस्थापना करतात. एका ताटामध्ये शेतातील माती आणून त्याच्यामध्ये सर्व प्रकारचे धान्य आणि त्याच्यामध्ये घट आणि त्याच्यामध्ये नागिनीची पानं ही पहिल्या दिवशी बांधली जातात. त्याचबरोबर देवीसमोर किंवा घटासमोर दिवा लावला जातो. तो दिवा अखंड तेवत राहिला पाहिजे आणि दररोज नऊ दिवस किंवा दहा दिवस त्या घटाला वेगवेगळ्या माळा बांधल्या जातात किंवा अर्पण केल्या जातात. त्याचबरोबर देवीसमोर सप्तशतीचा पाठ केला जातो, दुर्गा सप्तशती वाचली जाते. देवापुढे दररोज फुलांची माळ बांधतात. घटाशेजारी धान्याच्या बिया पेरून त्या धान्याचे अंकुर दसऱ्याच्या दुसऱ्या दिवशी तरुणांच्या टोपीत वा पागोट्यात खोवले जातात आणि शेवटच्या दिवशी होम करून त्यात कोहळा अर्पण करतात. नवरात्रोत्सव साजरी करणारी मंडळी रोज नवनवे सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित करतात. तर नऊ दिवस देवीच्या नावाने जागरण चालते. यंदा मात्र दहा दिवस दसरा आहे किंवा घटस्थापना आहे. यावेळी गायन, नृत्य, खेळ व स्पर्धा यांचे आयोजन केले जाते आणि शेवटच्या दिवशी ब्राह्मण व सुवासिनींना जेवायला बोलावले जाते. मुली आणि सुवासिनी हादग्याची पूजा करतात. पाटावर हत्तीचे चित्र काढून त्याला हळदी कुंकू व अक्षता काढतात. पाराभोवती फेर धरून मुली हादग्याची गाणी म्हणतात. नंतर खिरापतीचा नैवेद्य दाखवून सर्वांना खिरापत वाटली जाते, यालाच भोंडला म्हणतात. तर काही जण ललिता देवीचे पूजन करतात. नऊ दिवस देवीची नऊ रूपात पूजा केली जाते. आश्विन शुद्ध पंचमीला ललिता पंचमी असे म्हणतात. देवीसमोर स्त्रिया खेळ खेळतात, घागरी फुंकतात. यावेळी काही जणीच्या अंगात देवीचा संचार होतो. नवविवाहिता सुद्धा पाच वर्ष घागरी फुंकते. यावेळी देवीपुढे प्रापंचिक अडचणी मनोमन सांगून तिची कृपा व्हावी व अडचणी दूर व्हाव्यात याबद्दल मागणी केली जाते. त्याचबरोबर शेवटच्या दिवशी दसऱ्याच्या दिवशी देवीला गोडाधोडाचा नैवेद्य केला जातो. मंदिरामध्ये जाऊन देवीची परडी भरली जाते. त्याचप्रमाणे सात सुवासिनींना त्यांचा मान दिला जातो. देवीला नैवेद्य दाखवले जातात, तिची खणा नारळाने ओटी भरली जाते. तर अशा पद्धतीने आपल्या देशभर हा दसरा उत्सव किंवा हा नवरात्रोत्सव साजरा केला जातो. तर काय मंडळी, ही माहिती तुम्हाला आवडली असेल, जर आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.